पंढरपूरहून आणि परत पंढरपूरला जाणार?
हो.
नाही नाही, तुमचं गाव कुठलं?
पंढरपूरच, प्रॉपर पंढरपूरच.
पंढरपूर.
कसं वाटतं?
पंढरपूरला कुठं?
पंढरपूरला मनीषानगर एरिया.
का आता पंढरपूर खूप मोठं तीर्थस्थान करणार असं सरकार म्हणतंय, मोदी पण त्या बाबतीत म्हणतात, तर काय नेमकं तीर्थस्थानामध्ये काय मागणी असेल तुमची?
मागणी काय, रस्ते सध्या पंढरपूरचे रस्ते सर्व खराब आहेत, तेवढे जर झाले आणि आता नवीन जे कॉरिडॉर होणार आहे ते कॉरिडॉर झालं तर चांगलंच होईल पंढरपूरचं.
तळघरातल्या मूर्ती सापडल्या त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तळघरातल्या मूर्त्या भेटल्या आहेत त्यावर तुमचं काय मत आहे?
हां, त्या मूर्त्या मे बी जुन्या असतील, त्या रिप्लेस केलेल्या असू शकतात, त्याच्यावर अजूनही चर्चा चालू आहे. त्यामुळं असं काही ठाम असं काही कोणच सांगू शकत नाही त्या मूर्त्यांबद्दल. त्याचा काही इतिहास नाही, अजून नाही सापडलेला, काही माहिती सापडलेली नाही आहे.
परत पंढरपूरच्या असून सुद्धा पुन्हा वारी करताय, त्यात काय आनंद आहे?
ॲक्च्युली माझी फर्स्ट टाईम वारी आहे आमच्या दोघांची. बघू म्हटलं यावर्षी वारी करून, सर्व वारकरी येतात.
दिंडीमध्ये आहात का एक असे वेगळे आले दिंडीमध्ये आहात?
हो, दिंडीमध्ये आम्ही बाबा महाराज सतरंगांच्या दिंडीमध्ये आम्ही.
तुला काय मत आहे?
कश वारी ॲक्च्युअल आहे, मी वारकरी संप्रदायात फॅमिलीतनंच आलेली आहे आणि खूप जणांचे असे अनुभव ऐकलेले आहेत की म्हणजे पिढ्यानं पिढ्या आलेल्या आहेत, तर घरी आई बाबा वगैरे म्हणतात की वारीत वेगळा आनंद असतो, तर ह्या वेळेस म्हटलं तो आनंद उपभोगून बघूयात, जास्त
कसं वाटतं वारीमध्ये?
कसा कसा आनंद होता आळंदी ते पुण्यापर्यंत तुम्ही आला?
त्यासाठी आलं. अगदी म्हणजे जाणवतही नाही आहे की आपण एवढं 15-20 किलोमीटर येतोय. एरवी आपल्याला वॉकिंगला जायचं म्हटलं तर एक 5-6 किलोमीटर म्हणजे खूप वाटतं, पण आज असं की 20 किलोमीटरपर्यंत आलोय, पण असं जाणवत नाहीये की आपण चालत आलोय.
दोन महत्वाचे प्रश्न आहे की आता तुम्ही जरा सुशिक्षित पण वाटता का वारकरी, एक तर सरकारकडे काय मागणं आहे, विठुरायाकडे काय मागणं राहील तुमचं महाराष्ट्रासाठी, देशासाठी किंवा?
सरकारकडं एवढंच मागणं असेल ना की ते जे काही निर्णय घेतील ते निपक्षपाती असावा, म्हणजे सगळ्यांना त्याच्यात समान संधी उपलब्ध व्हाव्यात. आणि विठुरायाकडे एवढंच मागणी आहे की आता जसं पॅन्डेमिक पिरियड येऊन गेला की तशी परिस्थिती परत कधीही येऊ नये आणि कुणालाही अशा म्हणजे वाईट परिस्थितीतून जायची वेळही येऊ नये.